नुकतीच शिवजयंती पार पडलेली आहे आणि या शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर पुणे विद्यापीठामध्ये आपण पाहिलं तर दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र यावर्षी व्याख्यानासाठी शिवजयंतीच्या या व्याख्यानासाठी अमोल कोल्हे जे खासदार आहेत राष्ट्रवादी पक्षाचे, तर त्यांना निमंत्रित करण्यात आलं होतं आणि यालाच आता पुणे विद्यापीठातील एका विद्यार्थी समूहाकडून विरोध करण्यात येतोय. सकल विद्यार्थी समूह असं या विद्यार्थी संघटनेचं नाव आहे. त्यांच्याकडून या व्याख्यानाला विरोध केला जातोय. अमोल कोल्हे हे एका पक्षाचे खासदार आहेत, त्यामुळे या व्याख्यानाला एक राजकीय वळण येऊ शकतं असं त्यांचं म्हणणं होतं. तर दुसरीकडे आणखी एक जी विद्यार्थ्यांची संघटना आहे तर त्यांच्याकडून असं सांगण्यात आलं आहे की हे व्याख्यान व्हायला पाहिजे. मात्र या संपूर्ण याच्यावर आता आज दुपारी चार वाजता हे व्याख्यान आहे, त्यामुळे आगामी काळामध्ये हे व्याख्यान होत आहे का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण एका विद्यार्थ्यांच्या समूहाकडून हे व्याख्यान होऊ नये यासाठी एक पत्र देण्यात आलेलं आहे विद्यापीठ प्रशासनाला, तर दुसरीकडे आणखी एका विद्यार्थ्यांकडून हे व्याख्यान व्हावं असा हा आग्रह करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता हे व्याख्यान होत आहे का आणि ह्या व्याख्यान झालं तर काही तिथे परिस्थिती निर्माण होऊ शकते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि या सगळ्या याच्यावर आता विद्यापीठ प्रशासन नेमकं काय भूमिका घेत आहे ते सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या याच्यावर आता अमोल कोल्हेंनी सुद्धा त्यांची प्रतिक्रिया दिलेली आहे, ते नेमके काय म्हटले ते पाहूयात.
जय शिवराय. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठानं मला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त व्याख्यानासाठी निमंत्रित केलं होतं आणि ऑफिशियल मला मेल आल्यानंतर मी त्यावर सकारात्मक प्रतिसादही दिला होता. विद्यार्थ्यांशी संवाद साधणं ही कायम एक आनंदाची गोष्ट आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र हे वेगवेगळ्या माध्यमातून सांगता येणं आणि हे सांगत असताना राजकीय जोडे, राजकीय अभिनिवेश हा मी आत्तापर्यंत कायम बाजूला ठेवलेला आहे. परंतु माध्यमांकडून एक गोष्ट माझ्या निदर्शनास आणून देण्यात आली की विद्यार्थ्यांच्या एका छोट्याशा गटानं राजकीय पार्श्वभूमी असलेला वक्ता विद्यापीठात नको अशी काहीतरी भूमिका घेतली. अजून मला विद्यापीठाकडून याविषयी कोणतंही स्पष्टीकरण आलेलं नाही आणि त्याचवेळी असंही मला समजलेलं आहे की विद्यार्थ्यांच्या एका मोठ्या गटानं हे व्याख्यान व्हावं अशी भूमिका ही घेतलेली आहे. अजून विद्यापीठाची अधिकृत भूमिका याविषयी माझ्यापर्यंत पोचलेली नाही, त्यामुळे माझ्यासाठी तर आज दुपारी चार वाजता सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात व्याख्यान आहे. छत्रपती शिवाजी महाराज सांगणं मला वाटतं हे माझं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य मी आत्तापर्यंत कायम ज्या पद्धतीनं बजावत आलो त्याच पद्धतीनं यापुढेही ते चालू राहील. जय शिवराय.